वसईच्या दिवाणमान परिसरात गणेश मूर्तींची विटंबना एच पी लाईव्हने दाखवल्यानंतर कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि आज सकाळी महापालिकेने जे आपल्या ठेकेदाराला जमा केलं आणि त्या सर्व मूर्ती आहे ह्या बा मलब्यातून बाहेर काढायला सुरुवात केली होती. आणि ह्या बातमीची दखल घेतल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष असतील किंवा गणपती मंडळाचे अध्यक्ष असतील यांनी घटनास्थळी पोहोचले आणि मूर्तींची जी विटंबना आहे ही आम्ही चालू देणार नाही असं सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे एकीकडे दिवाणमान तलाव अजूनही साफ झालेला नाही, दिवाणमान तलाव साफसूफ करण्याचं काम सुरू आहे आणि एक विचित्र असा प्रकार घडलेला आहे. ही दृश्य जर बघितली आम्ही सध्या ती ब्लर करतो, तुम्हाला दाखवू शकत नाही. एक महाभाग आहे तो त्या मूर्तीवर पाय देऊन मोबाईलवर बोलत आहे, त्यामुळे कशा प्रकारे ही विटंबना आहे, हा गण मूर्त्यांचा खेळ मांडून ठेवला आहे का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. तर दुसरीकडे एवढा उशिरा म्हणजे जून महिना संपत आला असताना देखील तलाव का साफ केला जातो, एवढा एप्रिलपासून का साफ केला जात नाही, हा देखील सवाल उपस्थित झाला. इकडे राजकीय पक्षांचा आणि गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं नेमकं काय म्हणणं आहे ऐकूयात.
मी Vasai विरार महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो आणि हे जे आणून टाकलेलं आहे ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या कॉन्ट्रॅक्टरचा देखील निषेध करतो. मुळात हे कॉन्ट्रॅक्ट निघालं कधी, हे काढलं कोणी, कोणाच्या प्रेशरखाली काढलं किंवा त्याची निविदा निघाली आहे की नाही हे तपासणं फार गरजेचं आहे. मला असा कळलं आहे की याचं कॉन्ट्रॅक्टच निघालं नाही, हे कोणाच्या तरी आदेशाने चालू आहे. तर ह्या संपूर्ण प्रक्रियेची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, मी एच पी लाईव्हचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या ज्वलंत मुद्द्यावर काल रातोरात इथे येऊन तो मुद्दा मांडला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
प्रकार सांगायची गरजच नाही आहे. तुम्ही इकडे बघाल की हे दिवाणमान तलाव जे आहे तिकडच्या मोठ्या मूर्त्या ज्या विसर्जित झालेल्या आहेत त्या विसर्जित केलेल्या मूर्त्या या स्मशानभूमीच्या बाजूला आणून टाकलेल्या आहेत. आणि तुम्ही बघाल तर मागच्या साईडला इकडे पूर्ण भरणीचं काम चालू आहे. हे भरणी करत असताना ह्या गणपतीच्या मूर्त्या आणून इकडे टाकण्याचा ह्याच्या मागे उद्देश काय आहे? म्हणजे आपण समजून जायचं की आपण जे आपले आराध्य दैवत आहे, आपण ज्यांची पूजा करतो ते ह्यांच्या पायदळी तुळवायला हे यांनी आणून टाकलेलं आहे. ह्यात सगळ्यात मोठा निष्काळजीपणा आहे नगरपालिकेचा. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर ज्या कॉन्ट्रॅक्टरला ज्या हे कॉन्ट्रॅक्ट देता ती लोक कामही ते व्यवस्थित करतात की नाही ते पण बघणं जरुरीचं आहे. आणि खरंच हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे का? जसं महेश भाऊंनी सांगितलं की आम्हाला ह्याच्यावर शंका निर्माण होते की हे कोणाच्या तरी दबावाच्या खाली चालू आहे. आणि तुम्हाला असं समजेल की आता इकडे जो ट्रॅक्टर हे आलेला आहे जे सी पी, ह्या मूर्त्या उचलायला पुन्हा हा जे सी पी सुद्धा नगरपालिकेचा आहे. हा पाणी पुरवठा विभागाचा हा हे आहे जे सी पी. आता म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला तुमची तुमची यंत्रणा पण तुम्हीच पुरवणार का? मग कॉन्ट्रॅक्ट का द्यावी?
आणि तर द्यावी तर अशा सक्षम माणसाला द्यावी की तो आपलं काम व्यवस्थितपणे करेल. हे काम चुकार करणारी माणसं असतात, ह्यांना हाताखाली घेऊन जर का नगरपालिका काम चालवणार असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ह्या सगळ्या घडलेल्या प्रकरणाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो.
हे निषेधार्थ आहे. मुळ मुळामध्ये काय माहिती आहे की तेरा तारखेला तेरा जूनला एक वस आपल्या विरारला महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात अनिल पवार साहेबांनी आयुक्त आहेत त्यांनी एक सभा बोलवली होती आणि आम्ही जवळजवळ दीडशेच्या वरती मंडळं वे Vasai, विरार, नालासोपारा सर्व मंडळाचे अध्यक्ष आम्ही तिथे उपस्थित होतो आणि ठराव पण मंजूर झाला. त्यांनी आम्हाला अपील केलं की आपण समन्वयन हे कार्यक्रम करू, जितके पण असतात उत्सव असतात. परंतु त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की शासनाचे काही नियम आहेत किंवा न्यायालयाचे काही आदेश आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. मग त्याची त्यांनी सूचना वाचन सगळं झालं, आम्ही मंडळांनी पण त्याला मान्यता दिली आणि ठीक आहे. आणि त्यांनीच सांगितलं होतं की ज्या ज्या विसर्जित केलेल्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या उचलून आम्ही महानगरपालिका ते आम्ही व्यवस्थित उचलून अशा फेकल्या जाणार नाही, टाकणार नाही, त्याची भावना दुखावणार नाही अशा पद्धती ठेवून आम्ही जिथे जिथे पाणी साचतं असं खदानी आहेत, जिथे मोठ्या डोंगरा डोंगराळ भाग आहे आणि तिथे पाणी साचतं तिकडे भरावलं असेल तिकडे टाकणार, असं न्यायालयाचे आपण निर्देश आहेत. मग अशा ठिकाणी टाकलं जाणार. पण दिवाणमानमध्ये नवघर माणिकपूरच्या हद्दीमध्ये हा एच प्रभागामध्ये हा जो प्रकार धर घडलेला आहे हा निषेधार्थ आहे. मुळामध्ये ही स्मशानभूमी, स्मशानभूमीच्या बाजूला हा सगळा डम्पिंग ग्राउंड आहे. इथे सगळी बांधकामं झालं, घाण कचरा साठला, तिकडे ह्या विसर्जित केलेल्या मूर्त्या इथे आणून टाकलेल्या आहेत. मुळामध्ये हा हिंदू धर्माच्या भावना दुखावण्याचा प्रश्न आहे. मी आपल्या वसई तालुक्याचा आणि इथला धर्मजागरण संस्थेचा अध्यक्ष इथल्या काम पाहतो. गेले तीन चार वर्ष आम्ही संघाचे पण कार्यकर्ते इथे आहोत आणि विविध संघटनामध्ये हिंदू समाजाच्या आज लोकांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत की कुठेतरी आम्हाला ह्या पद्धतीने हिंदू मूर्त्यांचं किंवा ज्या पद्धतीमध्ये अवहेलना होते आहे त्याचं अशा पद्धतीमध्ये हे जर करत असतील तर महानगरपालिकेचा निषेध का करू नये. आणि माझं आज मागणी आहे महानगरपालिकेला, अनिल कुमार जे आमचे इथले आयुक्त आहेत त्यांनी, की ह्या अशा प्रकारची पूर्ण चौकशी केली पाहिजे, जी कारवाई करायची ती केलीच पाहिजे, परंतु पुढे असं घडणार नाही याचं आपण काळजी घेतली पाहिजे. आणि आम्ही ह्या एक दोन तीन दिवसामध्ये Vasai, विरार, नालासोपारा या परिसरातले सर्व मंडळ एकत्र येऊन एक संघटना आम्ही स्थापन करतोय. त्याच दिवशी आम्ही जाहीर केलं होतं आणि त्याची पण प्रक्रिया सुरू आहे. परंतु ह्या पद्धतीमध्ये जर प्रत्येक विभागाचे सहआयुक्त जर आमच्या मंडळांना आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना जर विश्वासात न घेता काही कुठली पावलं उचलत असतील ते सुद्धा चुकीचं आहे. कारण सामाजिक कार्य आहे, जर सार्वजनिक मंडळ धर्माच्या कामाने धार्मिक कार्य पुढे पुढे करत असतात मग अशा मला त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. अनेक मुद्दे त्या लोकांनी तिथे मांडले होते. माझं एकच हात जोडून त्यांना विनंती आहे, हिंदू धर्माच्या भावना दुखावू नका. आम्ही सर्व सनातनी आहोत, धर्माला मानणारे आहोत. आम्ही आज इथे फक्त कुठला पक्ष म्हणून नाही आलो आहोत, पण विविध मंडळाचे अध्यक्ष इथे आलेले आहेत आणि अनेक लोक येत आहेत. आणि जिथे जिथे धर्माच्या भावना दुखावल्या जातील तिथे हिंदू धर्म आम्ही विरोध करणारच.